नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर Bramhand Creation चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलोय अ, तुळशीच्या माळा. आता ह्या तुळशीच्या माळा कशासाठी, तर आषाढी एकादशी येते, तर त्यासाठी आपण ड्रेपरीसाठी ह्या तुळशीच्या माळा वापरतो. वारकरीसाठी, तुकाराम महाराजांसाठी ह्या तुळशीच्या माळांचा उपयोग होतो. आपल्या जर ड्रेपरीचं शॉप असेल तर शॉपमध्ये आपल्या ह्या तुळशीच्या माळांचा उपयोग होतो, आपण रेंटल देण्यासाठी किंवा विकतही देण्यासाठी. तर तुम्हाला आमच्याकडे होलसेल रेटमध्ये भरपूर असा स्टॉक आहे, होलसेल रेटमध्ये ह्या तुळशीच्या माळा मिळतील. आणि हो मित्रांनो, अ, ह्या काय ओरिजिनल नाही आहेत, ह्या डुप्लिकेट माळा आहेत, खास अ, ड्रेपरीसाठी आपण वापरतो. जर कुणाला लागत असेल तर माझा व्हिडिओ चालू आहे, त्या खाली माझा नंबर दिलेला आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडोतीस त्र्याऐंशी अडोतीस. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, कॉलिंग नंबर आहे, यावर माझ्यावर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. आणि तुम्हाला जर हवे असतील तर मुकुट सुद्धा आहेत माझ्याकडे, अ, तुकाराम महाराजांची पगडी सुद्धा आहे, टाळ सुद्धा आहे, कानातले कुंडल सुद्धा आहे. जर हवे असतील तर मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. अ, तर हो मित्रांनो, आता याच तुळशीच्या माळांसोबत यामध्ये कलर सुद्धा आहेत, तुम्हाला कलर दाखवतो. आता हे बघा, हे ब्राऊन कलरमध्ये आहे बघा, हा ब्राऊन कलर आहे. प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते. हे बघा, ह्या रेड कलरमध्ये आहेत, ह्या रेड कलरमध्ये आहेत. ह्या सर्व तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळतील. भरपूर अशा व्हरायटी आहे त्याच्यामध्ये, असंख्य स्टॉक आहे, तुम्हाला पाहिजे तेवढे मिळतील. हे बघा, ह्या सगळ्या ड्रेपरीसाठी तुम्हाला उपयोगी येतील, रेंटल देण्यासाठी किंवा विकत देण्यासाठी. अं, तुम्हाला आमच्या Bramhand Creation चॅनलमध्ये अं, ह्या सर्व वस्तू होलसेल रेटमध्ये मिळून जातील. अं, जर कुणाला हव्या असतील तर मला आजच कॉन्टॅक्ट करा आणि आषाढी एकादशी आनंदात साजरी करा. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा माझा हा व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.